एखाद्या गोष्टीविषयी माणसाचं आंधळेपण किंवा अजाणतेपण किंवा एक नासमजपणा किती असावा हे सर्वांना माहिती आहे की कितपर्यंत एकावरती आपण अंधविश्वास ठेवू शकतो. पण या ठिकाणी एक मला बातमी मिळालेली आहे, ते म्हणजे अमरावतीमध्ये. बघा, अमरावतीमध्ये सध्या नवनीत राणा यांनी तिथं उमेदवारी त्यांना मिळाली आहे भाजपकडून. ते पूर्वी म्हणायचे की शरद पवार माझे बाप आहेत, शरद पवार एक साहेब आहेत, सच्चे साहेब आहेत, त्यापुढे मोदी काहीच नाही.
मोदी ऐसा करणार आहे, मोदी तसा करणार आहे, मोदी इथे जाणार आहे, मोदीची सभामध्ये एवढे लोक आहे. अरे लोकच फक्त दाखवते, काम पण दाखवा ना. आणि जेव्हा आमच्या महाराष्ट्रामध्ये आले ते आमच्या आदरणीय पवार साहेबावर बोलतात, अरे बच्चा बच्चा ही है, बाप बाप ही है.
ते आता म्हणतात मोदीच हे सर्व काही आहे, माझा बाप पण मोदीच आहे, बाप मानतो. ह्या गोष्टी त्या म्हणतात, मी असं म्हणत नाही. आता या ठिकाणी बघा विषय असा येतो, अमरावती ठिकाणी पूर्वीपासून bachhu kadu ही जागा मागत आहेत, सर्वांना माहिती आहे. आणि बच्चू कडूची जागा ही नवनीत राणा दिलेली. आता नवनीत राणा आणि त्यांचे मिस्टर Ravi Rana यांचा दोघांचा एक पक्ष आहे, त्यामध्ये बाकीचे लोक आहेत किंवा नाही हे मला माहिती नाही, पण दोघांचा एक पक्ष आहे आणि त्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे नवनीत राणांनी Ravi Rana. इथपर्यंत सर्वांना गोष्टी माहिती असतील. आपला विषय थोडासा वेगळा आहे आजचा. तो विषय काय आहे, अमरावती या मतदारसंघामधील पूर्व आमदार प्रवीण पोटे म्हणतात, जर दगडाला शेंदूर लावून तरी दिला आम्हाला भाजपने तर आम्ही त्यांना निवडून आणू शकतो.
परंतु आम्ही निश्चितपणे सांगू शकतो की या ठिकाणी पार्टीने कुठल्याही गोट्याला सिंदूर जर लावला तर आम्ही प्रामुख्याने निवडून आणू शकतो.
भारतीय जनता तर आता
आता राहिला प्रश्न की आमचा त्यांचा विरोध आहे का?
आम्ही
किंवा बघा, एक तुम्ही आतापर्यंत एक गोष्ट ऐकत आले असाल की साहेब तुम्ही दगडालाही मतदान करायला सांगा, त्याला आम्ही निवडून आणू, तुम्ही कुणालाही उभा करा आम्ही त्याला निवडून आणू. हा एक शब्द होता किंवा एक हे वाक्य समजून घ्या. आणि हेच वाक्य नवनीत राणाविषयी बोललेलं आहे प्रवीण पोटे यांनी. तुम्ही दगडाला सुद्धा शेंदूर लावून द्या, आम्ही त्याला निवडून आणू. किंवा त्यांचं अजून एक स्टेटमेंट आहे त्याविषयीच, स्टेटमेंट असं आहे की नवनीत राणा नवनीत राणांनी कार्य काय केलेलं आहे. शिवसेनेचे जे पहिलेचे मुख्यमंत्री होत आहे त्यांच्या घरापुढे जाऊन हनुमान चालीसा वाचली. बघा, ते राणाविषयी बोलत आहेत की उद्धव ठाकरे यांच्या घरापुढे जाऊन त्यांनी हनुमान चालीसा वाचली, हे यांचं कार्य आहे का, यांचं हे राजकीय यांची पार्श्वभूमी आहे का? हे तर जाऊ द्या, या पुढील गोष्ट समजून घ्या. ते गोष्ट काय आहे, ते म्हणतात कमळाला आम्ही पुजतो, कमळा कमळाला आम्ही देव म्हणून पुजतो. आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी यातनं बघायच्या आहेत.
आता आपण पहिली गोष्ट बघूया, जर दगडाला शेंदूर फासून तर तुम्ही उभा केला तर आम्ही त्यांना निवडून आणू. म्हणजे आपले जे मतदार आहे, जे मत करतात, वोटर आहेत, ते या ठिकाणी मग महामूर्खच म्हणावे लागतील. कारण जर दगडाला तर तुम्ही वोट करत असाल, तुम्ही माणूस कशावरून आहात? बघा, balasaheb ambedakar म्हणतात की मतदान ही आईच्या दुधासारखं असलं पाहिजे, त्याला तेवढं व्हॅल्यू असलं पाहिजे. कसं काय? जर बघा आपण मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये जनावरांचे दूध विकतो, पण आपण आपल्या आईचं दूध विकत नाही. तीच जे पोझिशन आहे ती वोटरची आपल्या वोट प्रती पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं वोट हे विकता कामा नये आणि आपलं वोट हे विकलं जाणार नाही याची काळजी ही आपल्याला घ्यावी लागणार आहे. आपल्याला सवय पडलेली आहे पाचवी पास सातवी पास लोक उरावर घेऊन बसायची. अरे एक भिकारी जर भीक मागत असेल तर ते पाच रुपयाच्या खाली एक रुपया घेत नाही, पण आपण फक्त पाचशे वरती विकले जातो. ही आपलं दुर्दैव आहे आणि सगळ्यात मोठी लोकशाहीमधला एक शाप आहे. कारण लोकशाहीमध्ये आपल्याला आपला राजा निवडायची ताकद दिलेली आहे, पण त्या ताकदीचा आपण उपयोग ह्या भिकाऱ्यापेक्षा सुद्धा कमी भिकीच्या स्वरूपामध्ये घेतो पाचशे हजार माध्यमातून, आणि आपण आपलेच मालक निवडतो. मग जर दगड उभा तुम्हाला करायचे असतील तर आपल्या भारतामध्ये प्रतिभावान जे नेते पूर्वी होऊन गेले काही काळापूर्वी, ते आता पाहायला दुर्मिळच मिळतात. पण त्यावेळेचे नेते होते. मग आता जो मधला काळ आहे या काळामध्ये त्या पोझिशनचे लोक नाहीतच. कारण काय, समाजामध्ये जे काबिल लोक नसल्यामुळं तुम्ही दगडाला सुद्धा शेंदूर फासायला तयार आहात. तुम्हाला एक चांगला सुशिक्षित असा तुम्हाला एक नेता नको आहे, तुम्हाला दगड पाहिजे शेंदूर लावून. हे मी म्हणत नाही, हे प्रवीण पोटे बोलतायत. म्हणजे आपलं घेतलेलं शिक्षण, आपलं जे घेतलं जे जे आपला समंजसपणा आहे, आपलं कार्य आहे, त्याला काहीही अर्थ नाही. जो पक्षश्रेष्ठी सांगेल त्याला मतदान करायचं. तो पुढला व्यक्ती कुणीही असो, त्याचं कॅरेक्टर काही असो, तो बलात्कारी असो, घोटाळेबाज असो, तो कुणीही असो, I don't care, मला काहीही देणं घेणं नाही. फक्त पक्षानं सांगितलंय ते मला फॉलो करायचंय, ते सांगेल तेच पूर्व दिशा. म्हैस दूध देते का? देते म्हणायचं. हल्या दूध देतो का? देतयच म्हणायचं. उलट अजून हेही सांगायचं की म्हशीच्या दुधापेक्षा सुद्धा जास्त भाव हा डेअरीला हल्याच्या दुधाला लागतो. अशी सध्याची परिस्थिती आहे. तुम्हाला ही जी परिस्थिती आहे तुम्हाला विसरता येणार नाही. हीच आपली किंमत आहे. आपल्या चुकीच्या मतदानाची हीच किंमत आहे. अहो एक लहानशी गोष्ट समजून घ्या.
तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात, तुम्ही फक्त भाजीची जी पेंडी असते, झुंडी असते, ते आपण दहा वेळेस विचार करून घेतो, ती कुठं नासली तर नाही ना, त्यात कुठे कीड लागली तर नाही की, भाव जास्ती भाव कमी आहे. म्हणजे आपण एखादी दहा रुपयाची वस्तू पाच ते सहा वेळेस विचार करून घेतो, पण ज्यावेळेस आपण वोट करतो, ज्यावेळेस आपला नेता आपण निवडतो, त्यावेळेस तुम्हाला असं का वाटत नाही आपण एक वेळेस विचार करावा? हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आपलं. त्यामुळं आज प्रवीण पोटे म्हणतात, जर भाजपने एका दगडाला तर तरी शेंदूर लावून उभा केलं, आम्ही त्यांना सुद्धा निवडून आणू. म्हणजे आपलं मताला, आपल्या वोटला व्हॅल्यू ही शून्य आहे. जे ते म्हणतात ते आपल्याला करायचं आहे, ते आपल्यावरती लादलं जातं. ह्या गोष्टी यातून समजतात. आता पुढलं वाक्य समजून घ्या. नवनीत राणाच्या विषयी ते बोलतात की नवनीत राणांनी नवनीत राणांनी शिवसेनेच्या कार्यालयापुढे जाऊन त्यांनी हनुमान चालीसा म्हणली. अहो हनुमान चालीसा तुम्ही म्हणले म्हणजे तुम्ही केलं काय नेमकं? अहो ज्या लोकांनी समाजाकरता सामाजिक सलोखा राखण्याकरता तुरुंगवास भोगला, ते कधी सांगत नाही तुरुंगवास भोगला म्हणून. तुम्ही सांगतायत की आम्ही जाऊन हनुमान चालीसा वाचली. बघा, फक्त धार्मिक राजकारण चालू आहे, त्यामध्ये समाजीकरण काय नाही. अहो लोक शेतकरी फाशी घेऊन मरतो, मतलब कुणाला नाही. एवढी महागाई वाढलेली आहे, देणं घेणं काहीच नाही, नोकरी भेटत नाही, बेकारी वाढलेली आहे, देणं घेणं काहीच नाही. दोन हजार तेरा मध्ये जो भाव होता मालाला तोच भाव आता सुद्धा आहे, मतलब काय नाही. दुनिया जगली काय, मेली काय, शेतकरी वाचला काय, मेला काय, काय देणं घेणं नाही. फक्त महत्वाचं काय आहे, महत्वाचं काय आहे, नवनीत राणांनी शिवसेनेच्या मुख्यालयासमोर जाऊन हनुमान चालीसा वाचला. करा टाळ्या वाजवा, करा मतदान. आमच्या गावातील काका दररोज हनुमान चालीसा म्हणतात, ते पण न पुस्तक घेता, पूर्ण मुखपाठ, एकही रुपयाचा स्वार्थ न करता. ती झाली भक्ती. आणि जे उद्धव ठाकरेंच्या घरासमोर जाऊन सुरू होती ती होती अंधभक्ती. आणि त्यांचा प्रचार करत आहेत आणि आपण त्यांचा झेंडा आपल्या खांद्यावरती वाहतोय, याला काय म्हणायचं नेमकं? ह्याला शुद्ध मूर्खपणा असं आपल्याला म्हणता येईल. बघा आता पुढला मला समजून घ्या. एखादा व्यक्ती काही दिवसापूर्वी वाईट असतो आणि तो व्यक्ती परत काही दिवसानंतर चांगला होतो. कसं काय हो? आता लिंबाचं झाड कडू आहे हे पूर्वी होतं, आता पण आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा असणार आहे. कडू हा त्याचा गुणधर्म राहणारच आहे. पण काही त्यांच्या गोष्टी अशा असतात, ते म्हणतात की पूर्वी हे चांगले होते, आता हे चांगले आहेत. म्हणजे बदलले कोण? ते बदलले की तुम्ही बदललात, हे पाहण्याची गरज आहे या ठिकाणी. जोपर्यंत मतदाराला कळणार नाही की आपला उमेदवार कसा असावा. अहो जात पात ह्या गोष्टी कुठल्याही बघायचं नाही. बघा, ज्या वेळेस तुम्हाला रक्ताची गरज लागत असते, तुमचा कोणीतरी नातेवाईक आयसीयू मध्ये ऍडमिट आहे आणि तुम्हाला त्यावेळेस ब्लडची गरज पडली आहे, त्यावेळेस तुम्ही कुणाची जात धर्म बघत नाही.
त्यावेळेस तुम्ही फक्त रक्त बघत आहात. आता हे तुम्हाला तेच बघायचंय. तुम्हाला वोट करायचंय, तुम्ही जात धर्म पक्ष काहीच बघायचं नाही, फक्त कर्तृत्वच बघायचंय आणि तुम्हाला वोट करायचंय. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.